नमस्कार मित्रांनो, मी Missus Mohan Bhosale Sas Bahu cooking vibes चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. घरात भाजीला काही नसेल किंवा परत परत त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर जिभेचा चटका पुरवणारी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. डाळ कांदा बनवण्याकरिता लागणारे साहित्य: कांदा, सांबार, लसूण आल्याची पेस्ट, कढीपत्ता, तमालपत्र, कलमी, भिजवलेली चणा डाळ आणि टमाटर. भाजी बनवण्याकरिता पातेल्यात तीन पळ्या तेल ॲड करायचं आहे. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये एक दोन कलमीचे तुकडे ॲड करायचे आहे. अर्धा तमालपत्र तोडून टाकायचं आहे. कलमी आणि तमालपत्र लालसर झाले की त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. या भाजीला कांदा थोडा मोठा चिरला की भाजीला छान चव येते. कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर एक चमचा लसूण आल्याची पेस्ट ॲड करायचं आहे. सर्व मिक्स करून छान लालसर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी चणा डाळ ॲड करायचा आहे. हा चणा डाळ रात्रभर भिजवून घेतलेला आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स छान मिक्स करून घ्यायचे आहे. चार पाच मिनटं हे इन्ग्रेडियंट्स होऊ द्यायचे आहे. भाजीला थोडा रस्सा करायचा आहे, तर त्यासाठी थोडं गरम पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण आपले पुढचे प्रोसेस करून घ्यायची आहे. डाळ आणि कांदा छान नरम पडलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, अर्धा चमचा धने पावडर. सर्व मिक्स करून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चिरलेला टमाटर ॲड करायचा आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच गरम मसाला ॲड करायचा आहे. हा मसाला आम्ही घरी बनवलेला आहे. परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे दोन चमचे लाल तिखट पावडर ॲड करायची आहे. लाल तिखट पावडर तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग करू शकता. सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून झाले की यामध्ये थोडं गरम पाणी ॲड करायचं आहे आणि चार ते पाच मिनटं यांना शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकणी झाकून भाजी चार ते पाच मिनटं छान शिजू द्यायची आहे. झाकणी काढून बघूया, भाजीला अशा प्रकारचं टेक्स्चर येईल. परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण उकळलेलं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरचं पाणी न वापरता भाजीला उकळलेलं पाणी वापरलं की भाजीला तर्री ही लवकर सुटते आणि हा सावजी डाळ कांदा असल्यामुळे या भाजीला तर्री आली की भाजी खूप छान वाटते. परत झाकणी झाकून घ्यायची आहे आणि भाजीला एक उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला तर्री खूप छान आलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.